चला, जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधूंनो आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, लाडक्या शेतकऱ्यांनो, सर्व लाडक्यांनो, बघा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला आता SBI बँकेमार्फत 15,000पासून 20 लाख रुपयापर्यंत शिष्यवृत्ती मिळते, म्हणजे पैसे मिळतात तुमच्या शिक्षणासाठी. मग ती योजना काय आहे, स्कीम काय आहे, त्यासाठी पात्रता काय, काय करावं लागणार आहे, अर्ज कसा करायचा, कधी करायचा, कुठे करायचा, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला बघा, SBI बँकेमार्फत SBI platinum jubilee Asha scholarship 2025 ही सध्या सुरू आहे. याचे अर्ज सुरू झालेले आहेत. बरं, आता ह्याचा नक्की विषय काय आहे तर बघा, SBI platinum jubilee Asha scholarship 2025 या उपक्रमाच्या माध्यमातून दुर्बल घटकातील गुणवान विद्यार्थ्यांना सहाय्य केलं जातं. जे काय दुर्बल आहेत आणि गुणवान विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना SBI मार्फत शिक्षणासाठी मदत केली जाते, आर्थिक मदत केली जाते. महत्त्वाची गोष्ट बाबा, या योजनेचा, या शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी काय पात्रता असणं गरजेचं आहे? तर बघा, पात्रता काय पाहिजे इथं तुम्हाला इथं या ठिकाणी दिसेल की अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. त्यानंतर काय आहे, अर्जदाराने मागील शैक्षणिक वर्षात किमान 75% गुण किंवा 7.0 CGPA मिळालेले असावेत. त्या विद्यार्थ्यांना एवढे गुण असणं गरजेचं आहे. त्यानंतरचं काय आहे पात्रतेचा नियम, शालेय विद्यार्थ्यांसाठी कौटुंबिक उत्पन्न 3 लाख किंवा त्याहून कमी असावे. त्यांचा उत्पन्नाचा दाखला कितीपर्यंत असावा, 3 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न त्याचं असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी कौटुंबिक उत्पन्न 6 लाख किंवा त्याहून कमी असावे. म्हणजे जे काही शालेय विद्यार्थी आहेत हायस्कूलचे त्यांच्यासाठी 3 लाख रुपये आणि महाविद्यालयाचे कॉलेजचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 6 लाख रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी उत्पन्न असावं. महत्त्वाची गोष्ट काय आहे ती पात्रता सहज याच्यामध्ये तुम्ही पात्र ठरू शकता. भारताचा नागरिक असावा, हा त्याला 75% किंवा 7.0 एवढे CGPA असावेत, हे बंधनकारक आहे. शिवाय तो त्याचं उत्पन्न 3 लाखपेक्षा कमी हायस्कूलचा असेल तर आणि कॉलेजचा असेल महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी 6 लाख किंवा त्याच्यापेक्षा उत्पन्न कमी असावं, ही त्याची अट आहे. म्हणजेच गोरगरीब प्रवर्गातील जे काय हुशार विद्यार्थी असतात ते साहजिकच या अगदी सहज या पात्रतेमध्ये बसतात, त्यांची अशी पात्रता असते. खूप असे हुशार विद्यार्थी असतात ते या योजनेचा म्हणजे याच्यामध्ये पात्र ठरू शकतात, त्यांना याचा लाभ मिळू शकतो. तर बघा आता काय आहे, शिष्यवृत्तीची रक्कम कशी मिळणार आहे, किती रुपये मिळणार आहेत, इथं बघा हा मुद्दा आहे की बाबा ह्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी इथं असा की शिष्यवृत्तीची रक्कम कशी आहे, 15,000, किती 15,000 ते 20 लाख रुपये अशी आहे, विभागानुसार आहे अशी ही रक्कम मिळणार आहे. विद्यार्थ्यांनी किमान पात्रता निकष पूर्ण केल्यास त्यांना पूर्ण अभ्यासक्रमासाठी आर्थिक सहाय्य करण्यासाठी SBIचा हा उद्देश आहे, असं त्यांनी ठळक ठळक इथं लिहिलेलं आहे. बरं, आता या तिथं विशेष शिष्यवृत्ती विभाग काय काय आहे, म्हणजे कशासाठी आपल्याला त्यांना ही मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी त्यांनी इथं सांगितलेलं आहे की विशेष शिष्यवृत्ती विभाग म्हणजे काय आहे. या ठिकाणी शालेय विद्यार्थी म्हणजे 9वी ते 12वीवाले याच्यासाठी पात्र ठरू शकतात, अर्ज करू शकतात. पहिली ते आठवी नाही, 9वी ते 12वीवाले यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर अंडर ग्रॅज्युएट जे काही विद्यार्थी आहेत ते सुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा काय आहे, पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी जे काय आहेत ते पण यासाठी अर्ज करू शकतात, पात्र ठरू शकतात जर ते हे निकषात ते बसत असतील तर. त्यानंतर IIT विद्यार्थी जे IIT करतात ते सुद्धा यासाठी अर्ज करू शकतात, त्यांना यासाठी संधी आहे, प्रवेश मिळणार आहे. वैद्यकीय अभ्यासक्रम जे काय मेडिकल आहेत, मेडिकल म्हणजे कसं फार्मसी, डिफार्मसी किंवा MBBS, BHMS असे जे काय शिक्षण घेत असतील मेडिकलच्या संदर्भातले, वैद्यकीय संदर्भातले, ते यासाठी पात्र ठरू शकतात, ते यासाठी अर्ज करू शकतात. त्यांच्यासाठी ही अर्ज करण्याची प्रक्रिया, प्रवेश सुरू आहे. आता IIM विद्यार्थी जे काय IIMमध्ये शिकत आहेत, IIM शिकत आहेत, ते सुद्धा विद्यार्थी यासाठी पात्र ठरू शकतात, अर्ज करू शकतात. शिवाय जे काय परदेशात शिक्षण घेतात, जे भारतातील विद्यार्थी आहेत आणि विदेशात शिक्षण घेतात ते सुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. त्यांनासुद्धा कमीत कमी 15,000पासून जास्तीत जास्त 20 लाख रुपयापर्यंत जसे त्यांचे पात्रतेचे निकष असतील ते बसतील त्यानुसार ते यासाठी अर्ज करू शकतात किंवा त्यांना तेवढी रक्कम मिळणार आहे. बरं, आता महत्त्वाचा विषय इथं आहे बघा या ठिकाणी की बाबा अर्ज करण्याची मुदत काय आहे, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, ह्याची मुदत काय आहे. तर इथं बघा या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की अर्ज करण्याची मुदत 15 नोव्हेंबर 2025पर्यंत आहे. नोव्हेंबर महिना सुरू झालेला आहे, अजून तुमच्याकडे 15 दिवस आहेत. SBI बँकेमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. शिवाय हा जो स्कॅनर दिलेला आहे, कोड दिलेला आहे, तो स्कॅन करून तुम्ही डायरेक्ट सविस्तर तिथं अर्ज करू शकता, माहिती पाहू शकता. अधिकृत तुम्हाला जर अधिकृतरित्या पाहिजे असेल तर अर्ज करण्यासाठी 15 नोव्हेंबर ही अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे. 15 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, संधी सोडू नका. यासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी QR code या ठिकाणी दिलेला आहे, तो तुम्ही स्कॅन करा आणि डायरेक्ट तुम्ही त्या ठिकाणी अर्जावरती जाऊ शकता. या ठिकाणी त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे बघा. SBIवाल्याने काय म्हटलेलं आहे या ठिकाणी की या वर्षीच्या शिष्यवृत्तीसाठी 90 कोटी रुपयांचा निधी त्यांनी आता ठरवलेला आहे. 2025मध्ये 23,230 विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. 23,230 विद्यार्थी या ठिकाणी ते घेणार आहेत या शिष्यवृत्तीसाठी. म्हणजे खूप मोठी संख्या आहे, अनेक विद्यार्थ्यांना यासाठी लाभ घेता येईल. तर तुम्ही अर्ज करा. अर्ज केल्यानंतर तुम्ही तिथं पात्र ठरता का नाही, पुढची प्रक्रिया आहे ते कळणार आहे. असं म्हणून बसू नका की नाही आपलं होणार नाही, आपलं होतं का नाही. नाही, तुम्ही जर हे जी पात्रता आहे, हे बघा या ठिकाणी ही जी पात्रता आहे त्या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही 100% अर्ज करा, संधी सोडू नका. अशा संधी फार कमी येतात. योजनांच्या माहिती आपण प्रत्येक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. ही एक सुद्धा एक चांगली सुवर्ण संधी आहे पैशाच्या संदर्भातली. बघा आता काय तपशीलवार पात्रता निकष काय हे नीट सांगितलेलं आहे. तपशीलवार पात्रता निकष पाहण्यासाठी आणि अर्ज करण्यासाठी SBI Asha scholarship.co.in इथे भेट द्या किंवा QR code scan करा. एकत्र येऊन विकसित भारत घडवूया असं SBIवाल्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हाच QR code scan करा आणि लगेच सविस्तर माहिती किंवा अर्ज पहा. खाली यांनी टीप दिलेली आहे किंवा संपर्कासाठी तुम्हाला ईमेल IDसुद्धा दिलेला आहे. हा ईमेल ID आहे. शिवाय तुम्ही इथं नंबर दिलेला आहे, तो नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. सोमवार ते शुक्रवार सकाळी 6 ते सायंकाळी 6, सकाळी 10 ते सायंकाळी 6पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही अर्ज करा आणि या संधीचं सोनं करा, या संधीचा लाभ घ्या. अतिशय चांगली संधी आहे. 15,000पासून 20 लाखापर्यंत यासाठी तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. एक रुपयासुद्धा आजच्या जमान्यात कोण कोणाला देत नाही, फुकट देत नाही. त्यासाठी फार मेहनत करावी लागते. तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या शैक्षणिक पात्रतेच्या हिमतीच्या जोरावर तुम्हाला या ठिकाणी पैसे देते, शिष्यवृत्ती दिली जात आहे. 9वी ते 12वी आणि एज्युकेशन म्हणजे मेडिकल, ITI, IITI, IIM आणि परदेशात जे काही शिक्षण घेतात, परदेशातमध्ये कोणतेही शिक्षण असू द्या, असं त्यांनी अट दिलेली नाही. परदेशात तुम्ही मेडिकल करत असाल, इंजिनिअरिंग करत असाल, MBA करत असाल, इतर कोणतं शिक्षण घेत असाल तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पात्र ठरणार आहात तुम्ही, त्यासाठी एलिजिबल ठरणार आहात. तर लगेच अर्ज करा, संधी सोडू नका. तुमच्याकडे अजून 15 दिवस आहेत. जे जे तुमच्याजवळचे यासाठी पात्र ठरणारे असतील, ते विद्यार्थी असतील, त्या सर्व गोरगरिबांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, ही माहिती पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.